Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल गोवा रोडवरील हॉटेल सातबारावर सिडकोच्या अतिक्रमण विभागाची तोड कारवाई. सूरज झिंगे यांनी सिडकोकडे त्यांच्या वडिलोपार्जित आईच्या हक्कावर जागेवर आईच्या हक्काच्या जागेवर अतिक्रमण केल्याची तक्रार दाखल केली होती. याची दखल घेत हॉटेल सातबारा ज्या भूखंडावर होता तो सूरज झिंगे यांच्या आईच्या मालकीचा असल्याने त्यांच्यासोबत कोणत्याही प्रकारचा व्यवहार न झाल्याने भूखंड मालकाच्या अतिक्रमण केल्याच्या तक्रारी दाखल देत सिडकोने पूर्वकल्पनेच्या नोटीस देऊन मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सिडको अधिकारी, पोलीस अधिकारी सह बुलडोझरने अतिक्रमणावर कारवाई केली. या कारवाईबद्दल सूरज झिंगे यांनी सिडकोचे आभार मानले.
वाटलंच नाही असं काय होईल. मला माहित.
सूरज झिंगे. आज माझ्या जागेवर जो अतिक्रमण जो झालेला होता त्याचा पाठपुरावा मी अठ्ठावीस महिने झाले मी करत होतो. सिडकोला कुठंतरी आज तो दिवस दिसलेला आहे आणि या ज्या जागेचा जो व्यवहार जो झालेला आहे त्याच्याशी आमचा कुठं यांच्याशी काय स- संबंध नाही, हक्क सोडपत्र नाही, कुठं आमची सही नाही, कुठल्याही प्रकारचा आमचा त्यांच्याशी डॉक्युमेंट नाही झालेला. आणि ही जी जागा आहे ही वडिलोपार्जित जागा आहे. या जागेला जी वारस आहे ही माझी आई आहे आणि यांच्याशी आमचा कुठल्याही प्रकारचा नाही पेपर्स नाही, यांच्याशी आमचा काय संबंध आहे. आणि ही जी जागा आहे आम्हीच लावत होतो अद्यापपर्यंत. आणि अतिक्रमण केलेले त्यांच्याशी काय भाडेतत्वावरती जागा त्यांनी त्यांची कोण विजय कारणे म्हणून कोणतरी आहे त्यांनी त्यांच्याशी काय तो व्यवहार जो झालेला आहे. मी आज अठ्ठावीस महिने झाले पाठपुरावा करतोय सिडकोमध्ये. सिडकोमध्ये पूर्णपणे यांना कोणत्या प्रकारची परमिशन दिलेली नाहीये. जवळजवळ आज बारावी कारवाई ही असणार आहे. तर आज सिडकोला कुठंतरी तो दिवस उजाडलेला आहे. तर आज सिडकोने ही कारवाई केली, सिडकोचा मी आभार मानतो.